आता आपण वज्रासनामध्ये बसलेलो आहे, तर आपण सुप्त आसन कसं करायचं ते बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर वज्रासनामध्ये बसल्यानंतर दोघी पायामध्ये थोडं अंतर सोडायचं आहे आणि पाय जे आहे, टाचा जे आहे आपल्या त्या साईडला आलं पाहिजे आणि बटक्सला आपल्याला खाली टेकवायचं आहे. दोघी पायांमध्ये गॅप आहे आणि टाचा जे आहे ह्या साईडला आपला आलेला आहे. आणि ह्या पोझिशनमध्ये आल्यानंतर हळूहळू आपल्याला खाली वाकत हाताच्या आधाराने खाली जात ह्या प्रकारे आपल्याला 1 मिनिट ह्या आसनामध्ये आपल्याला थांबायचं आहे आणि अनुभव करायचा आहे की कुठं कुठं आपल्याला कोणत्या कोणत्या स्नायूला कोणत्या कोणत्या भागामध्ये आपल्याला स्ट्रेच जाणवतो आहे.